गणेशोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार आहे. मूर्तिकारांची सुद्धा या शेवटच्या दिवसात जोमाने तयारी सुरू आहे. गणेश मूर्ती आणि मूर्तिकारांचा उल्लेख करताना एक नाव आवर्जून घ्यावं लागतं, ते म्हणजे प्रसिद्ध मूर्तिकार विजय खातू सर. विजय खातू हे फक्त मूर्तिकलेतलं नाव नाहीये, तर तो एक ब्रँड आहे. दुर्दैवाने विजय खातू सर आज आपल्यात नाहीयेत, पण त्यांची मूर्तिकलेची परंपरा कुठेही थांबलेली नाहीये. त्यांची कन्या रेश्मा खातू ही परंपरा सध्या सांभाळतात. तर याच रेश्मा खातू आज आपल्यासोबत आहेत. ताई, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Welcome.
माझा पहिला प्रश्न असा होता की जेव्हा तुम्ही जबाबदारी हातात घेतली, ती परंपरा सांभाळायला घेतली, त्यावेळी हे क्षेत्र फक्त पुरुषांचं क्षेत्र म्हणून ओळखलं जायचं, म्हणजे कुठलीही स्त्री मूर्तिकार याआधी नव्हती. तर जेव्हा ही जबाबदारी तुम्ही पहिल्यांदा हाती घेतली तेव्हा काय भावना होत्या?
मला फक्त एक कर्तव्य पूर्ण करायचं होतं, हीच भावना होती की वडिलांचं आपल्याला म्हणजे ती जागा चालवायची आहे असे काही माझा उद्देश नव्हता. पण अचानक हा प्रसंग आला आणि ती जबाबदारी पेलण्याची ताकद सुद्धा त्याच वर्षात मिळाली 2017ला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मंडळांचा एक विश्वास बसला आणि कुठेतरी म्हणजे 17ला मंडळांची साथ पण तितकीच होती आणि ते 17चं जे वर्ष होतं ती आमची भागदौड जी होती त्याच्यातनं वेगळा कॉन्फिडन्स निर्माण झाला आणि नक्कीच वडिलांचं नाव पुढे नेण्याची इच्छा मनापासून होती, जी आजही मी माझं कर्तव्य या दृष्टीने पूर्ण करत आहे.
या कामाला जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा मूर्तिकला तुम्हाला अवगत होती का नंतर नंतर तुम्ही ती आत्मसात केली?
मी आत्मसात केली, कारण का अवगत नव्हती, कारण का हे क्षेत्र माझं नव्हतं. पण नक्कीच कुठेतरी मूर्तिकाराची मी मुलगी आहे आणि तो वारसा आहे, त्यामुळे रक्तात आपल्या कला असणारच आहे. आणि ती जे आता ह्या क्षेत्रामध्ये 7 वर्ष झालेली आहेत आणि खूप काही अनुभवातनं शिकायला मिळत आहे. ह्या कलेमधला खूप काही बारकावे शिकायला मिळतात आणि अजूनही मी शिकते आहे, ह्या प्रोसेसमध्ये आहे. पण बऱ्यापैकी आता मी ट्रेंड होते आहे असं म्हणायला हरकत नाही.
विजय खातू सरांचं या क्षेत्रात मोठं नाव होतं. नक्कीच त्यांची एक वेगळी शैली असणार, म्हणजे प्रत्येक मूर्तिकाराची एक शैली असते, तर तुम्ही त्यांचीच ती शैली आत्मसात केलीत, तीच पुढे चालू ठेवलीत का तुम्ही तुमची एक वेगळी शैली विकसित केलीत?
नाही, विजय खातूंनी जे काही आत्तापर्यंत मंडळांना दिलं ते सर्वोत्तम होतं आणि ते कोणीही बदलत नाही. आज जितके मूर्तिकार आहेत, जे शिष्य आपल्याकडून घडून गेलेत, इतर जे मूर्तिकार आहेत त्यांच्याकडे सुद्धा जी मागणी केली जाते ती सुद्धा विजय खातू पॅटर्नचीच केली जाते. त्यामुळे माझं इतकं धाडस नाही की मी त्यांची शैली बदलेन, कारण की अतिउत्तम ते ह्या इंडस्ट्रीला देऊन गेलेले आहेत. त्यामुळे इतर मूर्तिकार आणि आपण स्वतः तीच शैली आपण फॉलो करतो.
कोणताही मूर्तिकार जेव्हा मूर्ती घडवतो तेव्हा त्या मूर्तीचं अंतिम स्वरूप डोळ्यासमोर ठेवून ती घडवली जाते का ती घडवता घडवता ती कशी असायला हवी हे कळतं?
जेव्हा आपण मूर्ती घडवतो ना तेव्हा कुठलाही मूर्तिकार हाच विचार करतो, म्हणजे स्पेशली आपल्याकडे, कारण बरेच असे मूर्तिकारांचे मी इंटरव्ह्यू बघते, ऐकते की असं असतं की रस्त्यावर कसे दिसणार ह्या दृष्टीने बनवतात किंवा सोशल मीडियावरती कसे फ्लॅश होणार ह्या दृष्टीने त्या बनवतात, म्हणजे आजकालचे नवोदित आहेत. पण मला असं वाटतं की आपण जेव्हा मूर्तिकार म्हणून मूर्ती घडवत असतो तेव्हा त्या लोकांच्या भावना असतात, भक्ती असते, त्यामुळे लोकांमध्ये ती भक्ती जागृत झाली पाहिजे आणि त्याचं एक्झिबिशन होता कामा नये, म्हणजे फार अति होता कामा नये, एक थिन लाईन असते. तर ही कुठे प्रत्येक मूर्तिकाराने पाळली पाहिजे आणि आम्ही सुद्धा हाच प्रयत्न करतो की जेव्हा ही मूर्ती आम्ही करत असतो तेव्हा त्याच्या डोळ्यातले भाव, त्याची रंगसंगती, की जेणेकरून जेव्हा ती त्याचं आगमन होईल किंवा त्याचं विसर्जन होईल किंवा मंडपामध्ये जेव्हा ती पूजली जाईल तेव्हा लोकांमध्ये ती भक्ती निर्माण झाली पाहिजे, त्याला बघून मंत्रमुग्ध लोक झाली पाहिजेत की इथपर्यंत आम्ही आमची कला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मातीला आकार देऊन तर मूर्ती घडवली जाते, पण त्यात भाव निर्माण करायला मूर्तिकार वेगळं असं काय करतात?
मूर्तिकाराच्या मनातली श्रद्धा त्याच्या कलेवरची, कारण कुठलाही मूर्तिकार असू दे, मग माती कलेत पारंगत असणारे असू देत किंवा इतर कुठल्याही माध्यमातून मूर्ती घडवणारे असू देत, अगदी आर्टिस्ट म्हटला का तो भावनात्मकच असतो आणि तो भावनिकच असतो, त्यामुळे त्याच्या इमोशन्सनेच कलेला रूप येतं. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक कलाकार, प्रत्येक मूर्तिकार हा त्याच्या भावनेतनं आणि त्याच्या इमोशन्सनेच या मूर्त्या घडवत असतो.
एक साधारण 3 ते 4 फुटांची मूर्ती घडवायला किती वेळ लागतो?
कसं असतं, त्यामध्ये किती काम आहे, काय कॉन्सेप्ट्स आहेत ह्यावरती हे डिपेंड असतं. अगदी साधी साधी देता घेता मूर्ती जर असेल तर ती मूर्ती घडवायला मातीमध्ये मला असं वाटतं की जवळजवळ 15-20 दिवस अगदी फास्ट काम केलं तर होईल. आणि जर आपण इतर माध्यमांमध्ये जर आपण काम करायला गेलो तर अगदी 2 ते 3 दिवसात सुद्धा फिनिश करून होऊ शकते.
सध्याच्या काळात मूर्तिकारांसमोरील आव्हान कोणतं आहे?
आव्हान म्हणजे आम्हाला जागांची उपलब्धी म्हणा किंवा आमच्यासाठी जे BSTचे मीटर लावले जातात तिथे कुठेतरी आम्ही कलाकार आहोत म्हटल्यानंतर आम्हाला कुठेतरी त्यांनी कमर्शियल रेट न लावता आम्हाला रेसिडेन्शियल रेट लावावेत, असे काहीतरी स्पेशल आम्हाला थोडं काही तजवीज करून दिली तर फार बरं होईल.
मूर्तिकारांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
ह्याच अपेक्षा आहेत की आमच्यासाठी स्पेशल काहीतरी ॲज अ आर्टिस्ट म्हणून, कारण कलाकार म्हटलं का फक्त सिने कलाकार किंवा जे आपल्याला टीव्हीवरती दिसतात तेच नाही, तर आम्ही जे इतके वर्ष उत्सवामध्ये जितके काही आम्ही सहभाग घेत आहोत, मूर्ती घडवत आहोत, शिल्पकार आहेत, मूर्तिकार आहेत, मातीकाम करणारे आहेत, इतर कारखानदार आहेत ज्यांचा या उत्सवामध्ये सहभाग आहे, ड्रेपरी आर्टिस्ट आहेत, अशा प्रत्येक प्रकारच्या आर्टिस्टसाठी काही ना काहीतरी शासनाने थोडाफार तरी करावं, त्यांचं योगदान शासनाचं आमच्या आयुष्यात असावं. तर फार असं नाही, पण कुठेतरी आम्हाला हे जे 3-4 महिने आमचं काम चालू असतं त्याच्यामध्ये जागांच्या बाबतीमध्ये किंवा आम्हाला इतर काही ज्या सवलती मिळाव्यात ह्यासाठी प्रयत्न केले जावेत की जेणेकरून आम्हाला लाईट बिल आणि ह्या सगळ्या गोष्टी कमीमध्ये मिळतील, करता येतील असं.
हे जे कारखाने आहेत किंवा या ज्या कार्यशाळा आहेत त्या आम्हाला गणेशोत्सवाच्या काही महिन्यांआधी दिसतात, पण नक्कीच मूर्तिकार त्यांची वर्षभर तयारी करत असतील. तर ही वर्षभर तयारी कशी सुरू असते आणि काय काय तयारी सुरू असते?
नवरात्र उत्सव झाल्यानंतर मागी गणपतीचे वेध लागतात आणि मग त्यावेळेला त्या मंडळांची बोलणी सुरू होतात. मग त्यावेळेला त्यांच्या कॉन्सेप्टवरती डिस्कशन सुरू होतं. आणि मागीमध्ये फार मोठं तामझाम आपल्याकडे तरी नसतं. खूप मोजक्या आणि नावाजलेल्याच मूर्त्या आपण करतो, म्हणजे खूप लिमिटेड आणि लिमिटेड एडिशन म्हणू शकतो. अशाच मंडळांसाठी आपण हा स्पेशल आपला सिग्नेचर फेस देत असतो. तर त्या मंडळांचेच विचार डोक्यात असतात की यांना आता ह्या वेळेला कसं आपण रिप्रेझेंट काय करता येईल, म्हणजे काय आपल्याला नवीन रूपात देता येईल, त्यांचंच डिस्कशन सुरू असतं. म्हणजे 3-4 महिन्याचं काम आपल्याकडे असतं, पण तरीसुद्धा वर्षभर जी असते ही मेहनत आपली सुरू असते ह्यामागे.
मूर्तिकारांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला मिळतो का? म्हणजे जितकी इन्व्हेस्टमेंट यात केली जाते तितका त्यांना फायदा सुद्धा मिळतो का?
मला असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये, म्हणजे पूर्वी असं होतं की कॉम्पिटिशन फार नव्हत्या, म्हणजे इतके मूर्तिकार किंवा इतके कारखानदार नव्हते. आता असं झालेलं आहे की गल्लोगल्ली मूर्तिकार झालेले आहेत. म्हणजे एखाद्या कारखान्यातून शिकून मग ते 10 मूर्तिकार, मग त्यांच्या कारखान्यातून शिकून अजून मूर्तिकार, असे कारखाने बरेच वाढलेले आहेत. त्यामुळे मंडळं देखील वाटली गेलेली आहेत आणि मंडळांना ही स्पर्धा कळते. म्हणजे मूर्तिकारांमधलं कॉम्पिटिशन हे मंडळांना समजतंय. त्यामुळे कसं होतं, कुठे ना कुठेतरी कमी बजेटमध्ये मंडळं जातात आणि जिथे कमी बजेटमध्ये मूर्त्या घेतल्या जातात त्या मूर्तिकाराचं नक्कीच नुकसान होत असतं. कारण ती मूर्ती करण्यामागे त्याचा एकच हेतू असतो की हे वर्ष माझं पहिलं आहे, हे वर्ष माझं दुसरं आहे, तर कुठेतरी मला नाव करायचं आहे, करून दाखवायचं आहे, म्हणून आपण ती मूर्ती घेतो आणि आपण अजूनच त्या लॉसमध्ये फसत जातो. म्हणजे हा बिझनेस म्हणायला तितका सोपा नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो की कला आहे किंवा आपण देवाचं काम करतो आहे, पण नक्की ह्याला बिझनेस प्रॉस्पेक्टिव्हने बघितलं पाहिजे. कारण का ह्यामध्ये खूप असे मूर्तिकार आहेत की ज्यांचा खूप फायनान्शियली लॉस झालेला आहे, अजूनही होतो आहे. आणि कुठेतरी आपण लिमिटेड राहिलो तर आपण स्वतःला ओळखू, या बिझनेसला ओळखू. कारण का कोरोनानंतर इतकी बेकार परिस्थिती ह्या इंडस्ट्रीची झालेली आहे की तुम्हाला जेव्हा तुम्ही 10च्या वर किंवा 20च्या वर मूर्त्या घेता तेव्हा तुम्हाला कुठलाही हिशोब लागत नाही. म्हणजे स्पेशली कारागीर आणि त्यांचे ओव्हर टाइम्स, त्यानंतर त्याला लागणारं मटेरियल, ह्याचा हिशोब आपला लागूच शकत नाही, ताळमेळ बसू शकत नाही. त्यामुळे जेवढं तुम्ही लिमिटेड घ्याल त्याचा हिशोब लागतो, ओव्हर टाईमचा हिशोब लागतो आणि आपल्या हातात किती येतात, आपण काय प्रॉफिट घरी घेऊन जातो याचा देखील हिशोब लागतो आणि सगळं सुरळीत होतं. पण जेव्हा आपण खूप क्वांटिटीमध्ये जातो तेव्हा खूप म्हणजे म्हणतात ना डोकेदुखी या बिझनेसमध्ये होते. कारण का कमी अवधीमध्ये तुम्हाला गणपती द्यायचे असतात आणि त्यासाठी आपण मॅनपॉवर वाढवतो आणि त्यांच्या मागे आपला किती पैसा खर्च होतो आणि आपण किती लॉसमध्ये जातो हे आजकालचे मूर्तिकार बरेच अनुभवत आहेत.
तुमच्याकडून परदेशात सुद्धा मूर्ती जातात का?
हो, गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षी माझ्याकडे परदेशातून मूर्त्या गेल्या होत्या. यावर्षी मी ती ऑर्डर घेतलेली नाहीये, कारण का त्यावेळेला जस्ट माझ्याकडे मागीचं काम सुरू होतं, कारण ते खूप आधी पाठवायला लागतात. तर यावर्षी माझ्याकडे त्या मूर्त्या नाही आहेत, पण ज्या काही होत्या त्या फार छोट्या होत्या, म्हणजे अगदी 10 ते 12 इंच एवढ्याच होत्या.
शॅडो माती आणि POP हा दरवर्षी म्हणजे गणेशोत्सव आला की चर्चेत असणारा मुद्दा असतो, तर यावर तुमचं काय मत आहे?
कितीही झालं तरी हा आपला उत्सव आहे आणि हे कोणीही विसरू नये. म्हणजे दोन्ही पार्टीज ज्या आहेत, म्हणजे सोबत असणाऱ्या नसणाऱ्या, विरोधी पार्टी किंवा त्या सगळ्यांनी हा मुद्दा एकच लक्षात घ्यावा की हा आपला उत्सव आहे, हा गणेशोत्सव आहे. तर मटेरियलच्या बाबतीमध्ये ज्याला जे सोयीस्कर आहे त्याने ते करावं आणि त्याची विल्हेवाट लावण्याचा जो प्रश्न आहे हा शासन नक्कीच सोडवेल आणि शासनाला आम्ही नक्कीच सपोर्ट करू. पण कुठलीही गोष्ट बंद करून मला असं वाटतं कुठल्या आपण थांबवू शकतो प्रदूषण वगैरे, तर मला असं वाटतं की हे अभ्यासाचा विषय आहे. आणि जर एखादी गोष्ट तुम्ही बंद करताय किंवा करण्याचा निर्णय घेताय तर त्याला सक्षम पर्याय असणं पण तितकंच आवश्यक आहे. कारण का अनेक वर्ष, 5-10 वर्ष ही इंडस्ट्री उदयास आलेली नाहीये. 50हून अधिक आणि 100हून अधिक वर्ष ह्याच मटेरियलमध्ये काम केलं जात आहे. मातीच्या कलाकारांचा आदर आहे आणि तो असलाच पाहिजे आणि तसंच POPच्या कलाकारांचा देखील असला पाहिजे आणि आहेच. पण कसं असतं, त्यांना जे विभागलं जातं हे उत्सवाला कुठेतरी मला असं वाटतं उत्सवासाठी हे योग्य नाहीये. सगळ्यांनी एकत्रित काम करावं आणि आपापले ज्या ज्या माध्यमांमध्ये तुम्ही आर्टिस्ट काम करत आहात, आपण काम करत आहोत, त्या प्रत्येकाचा एक रिस्पेक्ट ठेवून या उत्सवाला हातभार लावावा आणि आपला उत्सव मोठा करावा.
पहिल्या स्त्री मूर्तिकार, पहिल्या महिला मूर्तिकार म्हणून तुमची ओळख आहे. या क्षेत्रात बघायला गेलं तर स्त्रियांचीच म्हणजे स्त्रिया नाहीच आहेत, तर तुम्हाला काय कारणं वाटतात की अजूनही स्त्रियांनी या क्षेत्रात प्रवेश केलेला नाहीये?
मला असं वाटतं की प्रवेश जो माझा झाला तो एका जबाबदारीमुळे झाला आणि अचानक झाला. मी काही ठरवून ह्या क्षेत्रात प्रवेश केलेला नाहीये. कसं असतं, ह्यामध्ये तुम्हाला खूप गोष्टी हँडल करायला लागतात. मानसिकता तुमची तेवढी स्ट्रॉंग पाहिजे, कारण का माझ्या हाताखाली माझ्या आजूबाजूला वावरणारे हे पुरुष प्रधानच संस्कृती असं म्हणायला हरकत नाही. इथे कुठलीही माझ्या हाताखाली स्त्री नाहीये, मी एकटीच आहे आणि मी या सगळ्यांना हँडल करते. त्यामुळे कुठेही मेल वर्गाचा जो इगो असतो तो कुठेही हर्ट होता कामा नये, जरी ते कारागीर असले. आणि बऱ्याच गोष्टी या 7 वर्षामध्ये शिकले, बऱ्याच उतार चढाव मी बघितलेले आहेत, खूप लोकांची ट्रोलिंग ऐकलेली आहे, पण मला ह्या गोष्टीने फारसा फरक नाही पडत, कारण मला माझं ध्येय माहिती आहे, मला कुठे पोचायचं आहे, कसं पोचायचं आहे आणि केव्हा पोचायचं आहे. त्यामुळे कसं असतं, खूप लोक असतात आपापल्या नजरेने ह्या स्टुडिओकडे बघत आहेत. पण मला असं वाटतं माझ्या दृष्टीने ह्या स्टुडिओला मोठं करायचं काम मी करत आहे आणि ह्याची सुरुवात आहे. अजून वेळ आहे या गोष्टीला. म्हणजे माझ्या हातात जेव्हा हा स्टुडिओ आला आणि त्याचा एक शेवटचा टप्पा मला कुठे नेऊन ठेवायचा आहे हे माझं गणित ठरलेली आहे आणि माझ्या प्रोसेसने मी स्लो नक्कीच जाणार आहे आणि तिथपर्यंत आपण पोहोचणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या टीमची साथ असणं आवश्यक असतं. आता ॲज अ फिमेल बॉस म्हणून जेव्हा मी ह्या कार्यशाळेत वावरत असते तेव्हा मी तितक्याच रिस्पेक्टफुली सगळ्या वर्कर्सशी वागत असते, तितक्याच रिस्पेक्ट मी त्या आर्टिस्टना देत असते की जेणेकरून मला माझं काम व्यवस्थित त्याचं आउटपुट काढता येईल. त्यामुळे ह्या कार्यशाळेमध्ये आपण जितकं देवाला महत्त्व देतो ना तितकंच कारागीर आणि आर्टिस्टना देणं खूप आवश्यक आहे. तुमचा इगो किंवा बाबा मी अमुक आहे असं तुमच्याकडे इगो नसला पाहिजे, तरच तुम्हाला ते काम सगळं ॲज अ टीम म्हणून व्यवस्थित करता येईल.
ज्या महिलांना या क्षेत्रात प्रवेश करायचा आहे किंवा ज्यांना मूर्तिकलेची आवड आहे आणि त्यांनाही मूर्तिकार व्हायचं आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता कसं माझ्याकडे जेव्हा हा कारखाना आला तो आयता आला, म्हणजे मी काही बेसिक नाही, जे काही माझ्या वडिलांनी केलं ते केलं आणि ते मी कंटिन्यू करते. तर माझ्याकडे टीम होती, माझ्याकडे मॅनेजमेंटच्या गोष्टी मला माहिती होत्या, मी ऐकून होत्या आणि त्याप्रमाणे मी ते अनुभवत आणि शिकत गेले. आज 7 वर्ष झाली या गोष्टीला, त्यामुळे आता मी ह्यामध्ये पटाईत झालेले आहे. त्यामुळे कसं आहे माहिती आहे, तरीसुद्धा मागे 7 वर्ष गेलेली आहे आणि माझ्या वडिलांचा प्रवास हा 75 वर्षाहून अधिक ह्या ब्रँडचा प्रवास आहे. त्यामुळे कसं हे फार सोपं नाही आहे आणि मला आयतं मिळून देखील रेश्मा विजय खातू ह्या नावामध्ये विजय खातू असून देखील हा प्रवास माझा सोपा नव्हता. म्हणजे जर तुम्ही नवोदित म्हणून ह्या क्षेत्रात येणार असाल तर तुम्हाला हातामध्ये खूप काही गोष्टी, मॅनेजमेंट आणि स्ट्रगल करायचं आहे, या हिशोबानेच तुम्हाला या क्षेत्रात उतरायचं आहे आणि तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये सक्सेसफुली काम करू शकता.
धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि खूप छान उत्तरं दिलीत. विजय खातू सरांची परंपरा तुम्ही खूप उत्तमरित्या सांभाळताय हे आम्हाला या मुलाखतीवरून आणि या मूर्त्या पाहूनच कळालं आणि तुमच्याकडून प्रेरणा घेऊन अधिकाधिक महिला या क्षेत्रात येतील यात काही शंका नाही आहे. तर पुन्हा एकदा सगळ्या महिलांच्या वतीने खूप खूप आभार तुमचे आणि धन्यवाद. Thank you.